पाच मिनिटामध्ये आपलं सगळं आवरणार आहे. रोग आयुष्या द्याव्या वल्ली जाणे झाली बाधा, ते जी बाधा झाली ते ओझं उतरवण्याचं काम कोण करणार आहे तर भगवंत करेल, त्यानं ते करावं अशी अपेक्षा जर आपल्या अंतःकरणास असेल तर भगवंताच्या दिशेनं चला, पण संतांच्या वाङ्मयाच्या आधारावर, अन्यथा आपल्याला खूप मोठा परिणाम भोगावा लागेल. काय परिणाम आहे तुम्हाला सगळ्यांची अपेक्षा आहे, जरा तेवढं तुम्हाला ते ऐकवतो. हेच पहिल्यांदा आम्ही पिंगळा नावाचं प्रकरण म्हटलं त्यावेळेला मृत होते. पहिल्याच आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये सहज म्हटलेली प्रमाण आहे ती महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात, देश विदेशात गेली. अरेबियन राष्ट्रात दुबईला आपण कीर्तन केलं. येणाऱ्या काळात लंडनला, युकेमध्ये सुद्धा कीर्तन होतंय. तीस डिसेंबरला मोदीजींच्या आईची पुण्यतिथी आहे. तीस डिसेंबरला महिला राष्ट्रीय आयोगाच्या केंद्रीय राष्ट्रीय आयोगाच्या वतीनं महेंद्रसिंग धोनीची आई, गुलाबोदेवी रामदेव बाबांची आई, सुनीता विल्यमची आई, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आई, योगी आदित्यनाथांची आई, महेंद्रसिंग धोनीची आई, सुनीता विल्यमची आई, धीरेंद्र शास्त्री शर्मांची आई, अशा कर्तबगार मातांचा सन्मान सोहळा दिल्लीमध्ये संपन्न होतोय. योगायोगाने त्यांनी माझ्या आईला निमंत्रित केलंय, माझ्या वडिलांना निमंत्रित केलंय आणि त्यानिमित्तानं तीस डिसेंबरला तोही प्रवास होतोय. मुक्ताबाईच्या मंदिराचा सुवर्ण कलश हा देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते आपल्याला विराजमान करायचा आहे. त्याही दिशेचं काम आहे, त्याही दिशेचं निमंत्रण आहे. आणि मनोज महाराज, आम्ही सगळेच आमच्यासारखी हजारो पोरं मुक्ताबाई संस्थेचं काम पुढे नेण्याचा प्रयत्न करताय. जसं तुम्ही सगळे मिळून या आश्रमाचं काम पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, तसं आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. जी जी होईल ते आपल्या स्थानाकरता, प्रेम मंदिराकरता, मुक्ताबाई करता आपण करत राहण्याकरता इथं जन्माला आलोय. त्यामुळं सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो. संतांचा ऐका, आपलं बरं होईल, अन्यथा आपल्याला परिणामही भोगावा लागेल. काय परिणाम? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल, हे जरी नाही
थोडी चाट मला ऐकायला आलं पाहिजे मला. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
थोडा आवाज द्या. ए एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल काय जाईल पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे दादा लटिकेला बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा
पिंगा बाई पिंगा पिंगा बाई पिंगा.
अवघा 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 दांगळ दिंगागे अवघा दांगळ दिंगागे अवघा दांगळ दिंगागे दांगळ दिंगागे.
अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे नको नको घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगागे नको नको घालू पिंगागे.
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा.
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा.
अवघा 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 दांगळ दिंगागे अवघा दांगळ दिंगागे अवघा दांगळ दिंगागे अवघा दांगळ दिंगागे.
अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे अवघा धांगड धिंगागे.
ओ येत झाला तुम्ही येत झाला पिंपरीवळाच्या गाई हो.
पिंपरी बाबाच्या गाई हो.
झाला तुम्ही येत झाला पिंपरीवळाच्या गाई हो.
पिंपरी बाबाच्या गाई हो.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ दान मागायात आलो दान मागायात.
दान मागायास आलो दान मागायास दान मागायास आलो दान मागायास.
आम वाग्या सोहम वाग्या आम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा बारी सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी ए मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
झळझळीत सोना सडा,
झळझळीत सोनं सडा,
दिसतो सोजवळा.
दिसतो सोजवळा.
ओ, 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 बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, डौर फिरवितो
तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका.
डुगु ऐका.
हात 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 सब एक साथ. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
धन्यवाद. हे रोज घरी आहे का, ताण घेऊ नका, फ्रेश राहा, आनंदी राहा, आपल्या मस्तीत राहा. काय जगाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी चाळीस टक्के समाज आपल्या कायमच विरोधात आहे. खाली बसा, खाली बसा. असं महिला मंडळी दरवाजा बंद करायचा आणि धनाधन नाचायचं, फक्त भांडे पाडू नका घरातले म्हणजे झालं. त्या नाचण्याचा आणि गाण्याचा शेवट कशा करता असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर सांगा, हा माझ्या पांडुरंगा करताय. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद. पुनश एकदा सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो. मनोज महाराजांना धन्यवाद देतो की त्यांनी पुनश एकदा मला या आश्रमात मी सेवा केली आधी, याही वर्षी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या साधकांच्या भेटीचा योग आला. दिनेशजी महाराज मोजाड, कृष्णा महाराज, संपत महाराज, योगेश दादा, चंदू दादा आदी करून सगळीच मंडळी उपस्थित, राजस्थान वृंदावन इथून आलेली सगळी मान्यवर गुरुजन मंडळी, त्या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो. सूचना झाल्याशिवाय कृपया कोणीही जागा सोडू नका. मोठ्याचं दिवाळं मोठं असतं एवढं ध्यानात ठेवा. तुमच्यामुळं मोठ्या कार्यक्रमाचं वाटोळं होऊ शकतं. फार पाच सात मिनिट दहा मिनिट शिस्त सांभाळत जा. आपला कार्यक्रम आहे, आपला फड आहे, उत्सव आपला आहे, मंदिर आपलं आहे, आपण शिस्त सांभाळू शकत नाही दहा मिनिट आहे तिथं गप्प बसायचं दहा मिनिट सूचना होईपर्यंत. एवढा मोठा कार्यक्रम करायला जोक नाही हा. हे जी वर्षभर झाली तयारी चालू आहे, या आषाढीला आम्ही सोबत होतो पायी, तेव्हा मला मनोजबा म्हटले आपल्याला तामथारेला कीर्तन करायचे, म्हणजे आषाढीचा विषय. किती दिवस झाले, काय काय माणसं इथं येतात चिंग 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 आपलं शिस्त मोडून निघून जातात. ज्यांना फार घाई आहे त्यांना जाऊ द्या, आज ना उद्या बिचारे ते जाणारच आहे. काय जाणाऱ्याला थांबवता? तुम्ही सज्जन माणसं आहे सगळे, दहा मिनिटं बसून राहा. मुक्ताबाई मुक्ताबाई बोला बोला सगळ्यांनी. आदिशक्ती मुक्ताबाई माऊली जगन्माता मुक्ताबाई बोला मायबाप म्हणा सगळ्यांनी. श्री संत मुक्ताबाई जगत्रय जननी मुक्ताबाई माऊली माझी मुक्ताबाई आद्यत्रय जननी मुक्ताबाई ओ दासा ठाव द्यावा पाय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
सियावर रामचंद्र भगवान की. जे उभे आहेत ते तसेच उभे राहतील आणि जे उठून गेले, जे बाजूला गेले ते सनातनी असू शकत नाही. रक्तात दोष आहे काहीतरी. मग म्हणता मनोज महाराज काहीतरी बोलतात. एवढं मोठं पाच लाख मुसलमान मस्जिदीत जमा झाले, चला एक उठत नाही, पण आम्हाला काय रोग झाला तेच समजत नाही. नाही आपल्यामध्ये दानत तर थोडी नाही तुमची, पण संस्थांची गावाची.